नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एक्सेलमधील ह्या सेलमध्ये तुम्ही येथे पाहू शकता की अक्षर आणि अंकांचा मिळून येथे एक शब्द तयार झालेला आहे आणि ह्या सेलमध्ये एक अक्षर आहे. आणि जर मला ह्या दोन्ही सेलमधील ह्या सेलमधील हा शब्द आणि हा अक्षर जर मला एकत्र करायचा असेल तर ते कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारे येथे त्या शब्द आणि अक्षराचं एक कंबाईन येथे शब्द मिळेल. तर आणि व्हिडिओमध्ये आता ही ट्रिक सांगण्याआधी मी तुम्हाला येथे एक प्रॉब्लेम दाखवतो. आता मित्रांनो, हा जो सेल आहे तेव्हा तो सेल जेव्हा मी येथे खाली अशा प्रकारे ड्रॅग करतो तेव्हा तुम्ही येथे पाहू शकता की तो वरती जे ह्या सेलमध्ये जे शब्द होता तोच खाली येथे कॉपी झालेला आहे. ओके, आणि मी आता हा सेल येथे ड्रॅग करतो तर तुम्ही येथे पाहू शकता की मला येथे 101, 102, 103, 104, 105, 106 अशी एक सिरीज मिळालेली आहे. पण ह्या केसमध्ये मला ती सिरीज मिळालेली नाही. हा प्रॉब्लेम जो आहे तो आपण येथे आता सॉल्व्ह करणार आहोत. पण हे का नाही मिळालं त्याचं कारण म्हणजे येथे शेवटी एन हे अक्षर आहे, त्यामुळे आपल्याला येथे अशा प्रकारे सिरीज मिळालेली नाही, 101, 102, 103. ओके, आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर आपल्याला येथे एक फॉर्म्युला वापरायचा आहे. तर तो काय आहे, आपल्याला पहिले is equal to टाकायचा आहे आणि पहिला सेल आपल्याला येथे कॉपी करायचा आहे. येथे पहिल्या सेलवर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. मग आपल्याला अँड जो आपला आहे अँपरसेंटवाला तो येथे टाकायचा आहे. नंतर आपल्याला दुसरा सेल येथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर आपल्याला एंटर करायचं आहे. तुम्ही येथे पाहू शकता की येथे ते इकडे झालेला, इथे आलेला आहे. आता मी हे जे आहे ते खाली येथे कॉपी असं ड्रॅग करतो जेणेकरून तो फॉर्म्युला आपला खालच्या सेलमध्ये देखील कॉपी होईल. तुम्ही इथे पाहू शकता की तो खालील सेलमध्ये कॉपी झालेला आहे, आपल्याला इथे दिसत आहे. आता मी हा जो आहे तो येथे सेल ड्रॅग करतो खाली. तुम्ही इथे पाहू शकता 6 हे एवढं आलेलं आहे. आता हा एनचा जो कॉलम आहे तो मी येथे ड्रॅग करतो अशा प्रकारे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे आपल्याला कंबाईन दोन्ही सेलमधील कंबाईन अक्षर येथे मिळालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की एक्सेलमधील दोन सेलमधील अक्षर किंवा शब्द एकत्र कसे आणायचे. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.